महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक व माजी खासदार संजीव नाईक यांनी शनिवारी 22 फेब्रुवारी 2025 रोजी ठाण्यातील श्रीराम व्यायामशाळा सेवा संस्थेच्या उभारण्यात येणाऱ्या नवीन वास्तूची पाहणी केली. ही वास्तू अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळीचे केंद्र राहिली आहे. ठाण्यातील रा.स्व. संघाचे कार्य ह्या वास्तूतून सुरू झाले. आज माननीय मंत्री महोदय श्री गणेश नाईक साहेब यांनी या वास्तूला भेट देऊन होणाऱ्या कामाची माहिती घेतली. वास्तू उभारणी करणारे श्री महेश भास्कर जोशी यांनी संपूर्ण प्रकल्पाची माहिती मंत्री महोदय यांना दिली. अनेक दानशूर व्यक्ती व स्वयंसेवकांच्या समर्पणाची ही वास्तू उभी राहत आहे. भविष्यात ही रा.स्व. संघाच्या प्रमुख वास्तूंमधील एक वास्तू म्हणून ओळखली जाईल. माननीय मंत्री महोदयांनी आपले समर्पण देण्याची ही इच्छा प्रकट केली. पुढील विकास कामात आवश्यक ती प्रशासकीय मदत करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी वास्तू उभारणारे सिव्हिल कंत्राटदार श्री अनिल कुलकर्णी, रुद्र प्रतिष्ठानचे श्री धनंजय सिंहजी, श्री अजय भावे, श्री अक्षय टांकसाळे व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.